आपण हे गणित कसे सोडवतो रेग्युलर? 50चे 50% चे म्हणजेच गुणुले 30% म्हणजेच खाली 100 आले. ह्या शून्यला शून्य गेला, शून्यला शून्य गेला, 5 त्रिक 15, ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करायचा म्हणजे किती आले? 15%. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर येईल, 15%. त्यापेक्षा सोपी ट्रिक जर सांगायची म्हटलं, 50चे 30%, ह्या झिरोला हा झिरो कट करायचा डायरेक्ट आणि 3 पाची 15 ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करायचा म्हणजेच आपले उत्तर बरोबर येईल. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर धरता येईल. दुसरा प्रश्न, 80चे 80%, ह्या झिरोला झिरो कट झाला, 8 8 8 8 64, पर्यायमध्ये दिलेलं नाही, 8 8 64 म्हणजेच आपले उत्तर पर्याय क्रमांक 4 हे बरोबर येईल. प्रश्न तिसरा, 120चे 80% आपण ट्रिकने सोडवूया. झिरोला झिरो कट झाला, 12 8 96, पर्याय क्रमांक 4 हे आपले उत्तर बरोबर येईल. 180चे 20% आपण हा रेग्युलरप्रमाणे सोडवूया. 180 गुणुले 20 छेद 100, या झिरोला हा झिरो कट झाला, खाली काय राहिले? 18 आणि 2 म्हणजेच 18 दुने 36. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर येईल. तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल आणि असेच नवनवीन ट्रिक जर पाहायचे असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.